गरजवंत लोकांना पंतप्रधान अहवाल योजनेत घरापासून वंचित ब्राह्मण खेड आणि जळगाव ग्रामस्थांचे जिल्हा परिषद येथील बी डी ओला निवेदन. पंतप्रधान आवास योजनेतून ब्राह्मणखेडा आणि जळगाव या ग्रामपंचायतमधील गरजवंत लोकांना योजनेपासून वंचित राहिले. ज्यांना घर आहे त्यांना घर मिळालं, ज्यांना घर नाही गरजवंत लोकांना पंतप्रधान आवास योजनेतून वंचित राहिले. यासाठी आज जिल्हा परिषदेचे बी डी ओ यांना आज दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता दरम्यान ब्राह्मणखेडा आणि जळगाव येथील ग्रामस्थांनी निवेदन दिले.
संबंधित काही लोक असे घरकुल योजनेत जे घरं मंजूर झालेले, त्याच्यात पंतप्रधान आवास योजनेत ह्या ब्राह्मण खेड व तसेच जळगाव ग्रामपंचायतीमध्ये जे खरंच ऍक्च्युली गरजवंत लोक आहे, त्या गरजवंत लोकांना ते घर न मिळाल्याने काय झालं की ऍक्च्युली ज्या लोकांना घर आहे त्या लोकांना या शासनानं विशेष त्यांना दोन दोन तीन तीन घर आहे, पण जे वंचित राहिलेले लोक आहेत त्यांना सुद्धा ह्या दोन हजार चोवीसच्या यादीमध्ये वगळण्यात आलेलं आहे. पण ज्यावेळेस मोदी साहेब पंतप्रधान म्हणते की बाबा ज्याला घर नाही त्याला घर, पण इथं असं झालंय ज्याला घर आहे त्यालाच घर, ज्याला घर नाही ते पुन्हा बेघर झाला, असं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि विशेष याच्यावर प्रशासनानं आता आम्ही स्वतः बी डी ओ साहेबाला भेटलो, त्यांना निवेदन दिलं, त्यांना आम्हाला सांगितलं की तात्काळ तुमची कारवाई करण्यात येईल, फक्त दोन दिवसाचा आम्हाला वेळ द्या. त्या अनुषंगानं त्यांना या सांगून आम्ही बोललो त्यांना.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी मनसे कामगार जिल्हा सचिव आरा पाटोळे. तसेच माझ्यासोबत आहे अ, जळगाव ब्राह्मणखेड्याचे काही अ, नागरिक आहेत. यांचा विषय असा आहे की ह्या दोन हजार चोवीस मध्ये जे काही पी एम योजना अंतर्गत जे काही घरकुल झाले, ह्या घरकुलमध्ये सरासरी राजकीय दबावापोटी त्या अ, काही जे गरजू लोक आहेत, जे खरंच वंचित आहे, यांना डावलण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्या व्यक्तींना खरंच घरकुलची अ, आवश्यक आवश्यकता आहे त्यांना डावलून म्हणजे जे गावातले ज्यांना दोन दोन तीन तीन घरं आहेत यांना घरकुल देण्यात आलं आहे. तसेच आज आम्ही अ, पंचायत समितीचे बीडीओ साहेब यांना आम्ही आज अ, लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे की साहेब, तुम्ही हे जे अ, आज जी घरकुलची यादी तुम्ही जारी केली ही तत्काळ तुम्ही थांबावे. याच्यामध्ये मुळात वंचित लोक याच्यामध्ये डावलण्यात आलेले आहेत, जेणेकरून जे काही गरजू आहेत त्यांना हे घरकुल मिळालं पाहिजे. तरी आम्हाला बीडीओ साहेबांनी आम्हाला समाधानकारक उत्तर दिलं आहे आणि आम्ही आज <clears throat> समस्त गावकरी मंडळांना आम्ही बीडीओ यांना निवेदन दिलं आहे. पुन्हा डी आर डीला बी निवेदन दिलं आहे की तत्काळ ही यादी थांबावे आणि नवीन फ्रेश यादी करावी.
काय नाव आपलं?
मी पाटोळे आणि समस्त माझ्यासोबत आहे जळगाव ब्राह्मणखेडचे नागरिक.